solapur शहरातील नई जिंदगी शांतीनगर परिसरात उघड्यावर प्लास्टिकची साठवणूक करून ते जाळल्याने परिसरात मोठ्या प्रमाणात काळा धूर पसरून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी गौस अहमद हुसैनसाब तांबोळी याच्यावर एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना आज मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा पूर्णांक तीस वाजण्याच्या सुमारास शांतीनगर येथील पाण्याच्या टाकीसमोर एम्पायर ट्रेडिंग कंपनीजवळ घडली. आरोपीने मोकळ्या जागेत प्लास्टिकची साठवणूक करून ती जाळल्याने परिसरात दाट काळा धूर पसरला. यामुळे मानवी जीवनास धोकादायक ठरू शकणाऱ्या आजारांचा संसर्ग पसरण्याची शक्यता निर्माण झाली होती. या प्रकरणी गुन्हा क्रमांक दहाशे सतरा दोन हजार पंचवीस नोंदविण्यात आला असून भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एकाहत्तर अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी गौस अहमद हुसैनसाब तांबोळी वय चाळीस, राहणार सिद्धेश्वर गांधीनगर, अब्दुला हॉटेलच्या पाठीमागे, मंजरेवाडी, नई जिंदगी, solapur याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. Police constable Samadhan Mahadev Ganje, M I D C police Thane यांनी फिर्याद दिली आहे. सदर गुन्हा आज दुपारी दोन पूर्णांक छत्तीस वाजता दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस हवालदार शिंदे हे करीत आहेत. दरम्यान उघड्यावर प्लास्टिक जाळल्याने होणाऱ्या प्रदूषणाबाबत नागरिकांनी चिंता व्यक्त केली असून अशा प्रकारांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली जात आहे. Bureau report, Zam Zam news India.